हे सर्व बुलडोजर लावून तोडण्याचे आदेश मी दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही. हे तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे कोणी ड्रग विक्रेते असतील, पेडलर असतील, सप्लायर असतील, त्यांना त्यांची पाळंमुळं खोदून मुळासकट उकळून टाकण्याच्या सूचना आणि निर्देश दिले. त्याप्रमाणे आपल्यालाही माहिती आहे, कारवाई सगळीकडे सुरू आहे. जे अधिकारी कामामध्ये दिरंगाई करतील, कारवाई त्यांच्यावर देखील ऍक्शन घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ड्रगचा व्यापार कुठे होता कामा नये. ही तरुण पिढी जी आहे, ही तरुण पिढी नासवण्याचं, बर्बाद करण्याचं काम जे कोणी करतील त्यांना जेलच्या आतमध्ये टाकल्याशिवाय आपलं सरकार बसणार नाही स्वस्त. आणि म्हणून जे जे लोक याच्यामध्ये जे दोषी आहेत, जे गुन्हेगार आहेत, त्यांना सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि हे संपूर्णपणे ड्रगचे अड्डे जे आहेत हे सगळे उद्ध्वस्त केले जातील.